नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश कांबळी. मित्रांनो, महा DBT योजनेअंतर्गत भरपूर शेतकऱ्यांनी कृषी योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरलेले होते. सन दोन हजार चोवीसमध्ये एक लाख शेतकऱ्यांची निवड जी जी आहे ती करण्यात आली आहे. तुम्ही तुमचे नाव या यादीमध्ये चेक करू शकता. नाव कसे चेक करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे बघणार आहोत, तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघायला भेटत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वात प्रथम तुम्हाला ही यादी डाउनलोड करायची आहे. याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता किंवा आपल्या टेलिग्राम ग्रुपला पण याची पी डी एफ जी आहे ती दिलेली आहे, तिथून पण तुम्ही डाउनलोड जी आहे ती करू शकता. त्याच्यानंतर इथे तुम्ही बघू शकता, कृषी विभाग महा DBT कृषी यांत्रिकीकरण सोडत यादी दोन एक दोन हजार चोवीस अखेर गाव, तालुका व जिल्हानिहाय यादी जी आहे ती इथे देण्यात आलेली आहे. काय यादीमध्ये स्पष्ट सविस्तरपणे दिलेलं आहे ते आपण पुढे बघणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता, सर्वात प्रथमतः तुमचा ॲप्लिकेशन नंबर दिलेला आहे, म्हणजे तुमचा अर्ज क्रमांक जो आहे तो इथे दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्ही जर बघितलं तर विलेज म्हणजे तुमचं गाव कोणतं आहे ते गाव दिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचा तालुका दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचा डिस्ट्रिक्ट म्हणजे तुमचा जिल्हा कोणता आहे तो जिल्हा दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे तुमचं ॲप्लिकंट नेम म्हणजे तुमचं स्वतःचं जे काही नाव आहे ते इथे दिलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर जेंडर म्हणजेच मेल आहे की फिमेल आहे म्हणजेच स्त्री पुरुष आहे ते इथे तुम्हाला देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर कॅटेगरी म्हणजेच तुमची कोणती कास्ट आहे ती कास्ट इथे देण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढे तुम्ही जर बघितलं तर बेनिफिट कंपाऊंड डिस्क्रिप्शन म्हणजेच इथे तुम्ही जर बघितलं तर इथं तुम्ही कोणत्या योजनेसाठी अर्ज केलेला आहे त्याचं इथं सविस्तर तपशील दिलेला आहे. त्याच्यानंतर पुढे जर बघितलं तर लँड होल्डिंग देण्यात आलेलं आहे, म्हणजेच तुमची शेती जी आहे ती स्मॉल आहे की अदर कॅटेगरीची आहे ते देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर स्कीम नेम म्हणजेच तुम्ही कशासाठी फॉर्म भरलेला आहे तो इथं देण्यात आलेला आहे. आणि त्याच्यानंतर जर पुढे बघितलं तर बेनिफिट अमाऊंटचे जे आहे ते इथे देण्यात आलेलं आहे.
तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जवळच्या मित्रांना, नातेवाईकांना नक्की शेअर करा. तुमचे काही प्रश्न असतील तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आम्ही तुमच्या प्रश्नाचे नक्कीच उत्तर देण्याचे प्रयत्न करू. अधिक माहितीसाठी आपल्या Marathi Online Mahiti या टेलिग्राम ग्रुपला जॉईन केले नसेल तर जॉईन करून घ्या. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर Marathi Online Mahiti या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि समोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, जेणेकरून आम्ही सोडलेल्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकर पोहोचेल. तर थांबूया आजच्या व्हिडिओमध्ये इथेच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.